कर्तव्य बजावून घरी जात असताना लष्कराच्या वाहनाची धडक सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने यांच्या दुचाकीला लागली. यामध्ये ते गंभीर जखमी होऊन सोनोने यांचा मृत्यू झाला. हा अपघात वडनेर परिसरात लष्कराच्या पेट्रोल पंपाजवळ गुरुवारी दिनांक 21 डिसेंबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास झाला. लष्कराच्या टेम्पोची धडक सोनोने यांच्या दुचाकीला बसल्यामुळे सोनोने चाकाखाली पडल्यामुळे गंभीर जखमी झाले. जवानांनी सोनोने यांना उपचारासाठी मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच कुंदन सोनोने यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे सोनोने कुटुंबियांसह नाशिक पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. कुंदन सोनोने हे नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर मागील 3 महिन्यांपासून कार्यरत होते. दिवसभर कर्तव्य बजावून सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास दुचाकीवरून घरी निघालेले होते. वडनेर रोड परिसरात ते आले असता लष्कराच्या पेट्रोल पंपाजवळ सोनोने यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे दुचाकी थेट लष्कराच्या ट्रकच्या चाकाखाली पाठीमागून शिरली. अपघात झाल्याचे लक्षात येताच चालकाने जागीच ब्रेक लावला. त्यानंतर जवानांनी सोनोने यांना गाडीच्या बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता.